हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर प्रेरित होऊन आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, आदित्यजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी आमचे युवा सहकारी रोहिदास आबा कोंडे यांच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आमचे नेते शिरोडकर साहेब, त्याचप्रमाणे गजाननजी थरकुडे, माऊली शिंदे, आदित्यजी बोरगे आणि या तालुक्याचे तालुका प्रमुख दशरथजी गोळे आणि नाना साळुंके, उमेशजी सुर्वे ही सर्वच मंडळी या ठिकाणी आलेली आहे. वास्तविक पाहता रोहिदास बाबा कोंडे हा कार्यकर्ता तसा खडाचा, तळमळीत आणि त्याचं समाजाप्रती एक चांगलं भान त्या कार्यकर्त्याकडे आहे. कित्येक वर्ष झालं पाहतो, एक तळमळ जी शिवसैनिकात असते ना, आणि त्यालाच पोटेन्शियल म्हणजे एनर्जी देण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बोलवलं. आणि भविष्य काळात समाजाचे आपण सांगितल्याप्रमाणे निवडणुका हा शिवसेनेच्या विषयी गौण विषय, परंतु समाजात चार अक्षरांवर जो विश्वास आहे, शिवसेना या नावावर साहेबांच्या जे प्रेम आहे, आपण सर्वांनीच पाहिलं असेल. काही जरी झालं, फुटतूट झाली तरी शिवसेनेवर प्रे प्रेम करणारी माणसं आजही मोठ्या संख्येने आपल्याकडे आहेत. आणि एकमेव संघटना महाराष्ट्र राज्यात अशी की मोठ्या पवार साहेबांची संघटना फुटली तर फार वीक झाली, परंतु आपली संघटना फुटली तर अजून बळकटी आहे. आणि अशी ही संघटना आपली कायम समाजात चांगल्या पद्धतीचं काम करणार. आम्ही राजकारणात नसलो तरी समाजकारणात कायम असणार आणि आमच्याबद्दल, पक्षाच्या कार्यकर्त्याबद्दल जो साहेबांनी घालून दिलेला नियोजन आहे की शिवसेना म्हणल्यावर एक आधार किंवा एक ताकद, ही निश्चितपणानं रोहिदास आबा कोंडे, आमचे माऊली असतील, आदित्य असेल, ही सगळीच मंडळी, दशरथराव असेल, नाना असेल, उमेशराव असेल, सर्वच मंडळी शिवसेनाची एक ताकद ह्या भोर तालुक्यात चांगल्या पद्धतीची उभी करील अशी आशा बाळगतो आणि मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.